Sharad Pawar पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीला गेलेले आहेत. महत्त्वाची बातमी या क्षणाची, नरेंद्र मोदी यांच्या भेटीसाठी Sharad Pawar पोहोचलेले आहेत. काय नेमका मुद्द्याला धरून ही भेट होतीये याबाबत लवकरच स्पष्टता येईल. मात्र साहित्य संमेलनाचं निमंत्रण देण्यासाठी Sharad Pawar गेलेले आहेत. अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय Sahitya Sammelan यावेळी दिल्लीमध्ये होणार आहे, राजधानी दिल्लीमध्ये होणार आहे. त्यामुळे maharashtra मध्ये या साहित्य संमेलनाची विशेष उत्सुकता आहे आणि राजधानीमध्ये हे Sahitya Sammelan होणार असल्यामुळे आणि Sharad Pawar या साहित्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष आहेत, तेव्हा या संमेलनाचं निमंत्रण देण्यासाठी पंतप्रधानांकडे स्वतः Sharad Pawar गेलेले आहेत. या आधी सुद्धा पंतप्रधान कार्यालयाला पत्र पाठवून विनंती केलेली होती, मात्र पंतप्रधानांचं कन्फर्मेशनची मी वाट पाहतोय अशी काल प्रतिक्रिया Sharad पवारांनी दिली होती. पाहूया आज नेमक्या यातल्या काय घडामोडी घडतायत. उर्वशी खोना आमच्या प्रतिनिधी दिल्लीतून आपल्या बरोबर आहेत, जाणून घेऊया आणखी तपशील. उर्वशी, आता Sharad Pawar पंतप्रधानांच्या भेटीसाठी आल्याचं कळतंय आणि अखिल भारतीय साहित्य जे संमेलन होणार आहे त्याला हजेरी लावावी अशी ते विनंती करणार असल्याचं कळतंय.
Sharad Pawar हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निमंत्रण देण्यात देण्यासाठी गेले आहेत पर्सनली. मराठी Sahitya Sammelan जे होणार आहे अखिल भारतीय मराठी Sahitya Sammelan, त्याच्या उद्घाटन उद्घाटन ह्याच्यासाठी नरेंद्र मोदी यांना निमंत्रण देण्या देण्याकरिता Sharad Pawar आता त्यांच्या भेटी गेलेले. आपल्याला कालच माहिती आहे, Sharad Pawar हे स्वतः तालकटोरा स्टेडियममध्ये जाऊन तिकडची पाहणी केली की फेब्रुवारीमध्ये होणाऱ्या या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनमध्ये काय नेमके अरेंजमेंट चालू आहेत, काय हे चालू आहे. आणि जर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही विनंती मान्य केली, यांनी हे इन्व्हाइट मान्य केलं, तर एकाच मंचावर आपल्याला नरेंद्र मोदी आणि Sharad Pawar हे दिसतील.
हम्म
आणि बरोबरच एक ऐतिहासिक पिक्चर हा दिसेल की पंतप्रधान हे वीस ते पंचवीस वर्षापेक्षा जास्त असा एक सिनारिओ दिसेल जिथे पंतप्रधान स्वतः अखिल भारतीय दिल्लीत होणाऱ्या या मराठी संमेलनमध्ये हाजरी लावणार.
खरंय
आता पुढे बघायचं आहे नेमकं पंतप्रधान काय म्हणतात.
खरंय उर्वशी, खूप महत्त्वाचा मुद्दा. यापूर्वी जवाहरलाल नेहरूंनी असंच दिल्लीमध्ये Sahitya Sammelan झालं होतं, त्यावेळी त्यांनी अध्यक्षपद साहित्य संमेलनाचं घेतलं होतं, ते पाहुणे म्हणून आलेले होते. त्या निश्चितच जर पंतप्रधान अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला दिल्लीतल्या आले तरी एक वेगळी ऐतिहासिक घटना घडू शकते. धन्यवाद उर्वशी दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.